नमस्कार मित्रांनो, सध्या लोकसभेचे वातावरण सुरू आहे. सगळीकडे आपापले पक्ष नेते आपल्या कार्यकर्त्यांना घेऊन आपल्या पक्षाचे विचार सभा घेत आहेत. विविध एक्झिट पोल्स आपापल्या वेगवेगळ्या पक्षांची सीटा सांगत आहेत. या धामधुमीत आपण विविध पक्षांच्या नेत्यांची ज्योतिषशास्त्राप्रमाणे त्यांना किती सीट मिळतील याचा थोडाफार अंदाज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथम सुरुवात करूया आदरणीय उद्धवसिंह ठाकरे यांचा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे. या व्हिडिओमध्ये आपण लोकसभेला त्यांना मिळणाऱ्या जागा त्यांच्या पत्रिकेवरून आपण पाहणार आहोत. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपद आले, पण त्याचबरोबर आव्हानांना डोंगरसुद्धा त्यांच्यासमोर उभा राहिला. कोरोनाने देशात हैदोस घातलेला असताना उद्धव ठाकरेंना सुद्धा आरोग्याच्या समस्या भेडसावू लागल्या. या साऱ्यांवर मात करेपर्यंत एकनाथ शिंदेंच्या बंडाला साथ देत 40हून अधिक आमदारांनी शिवसेनेची कास सोडली. या सगळ्या उलाढालीच्या कारणांचा विचार करता उद्धव ठाकरेंच्या कुंडलीत ग्रहांनी सोडलेली साथ व तिथून सुरू झालेले यश आणि अपयशाच्या घटनांच्या सत्रात आत्ता उद्धव ठाकरे यांच्या पत्रिकेत भविष्यात काय लिहिले आहे यावर आपण एक नजर टाकूया. शिवसेनेची स्थापना 19 जुलै 1966ला झाली. शिवसेना पक्षाच्या कुंडलीत कुटुंब स्थानात राहू मंगल असल्याने संघटना चालवताना येणाऱ्या अडचणी, संघटनामधून सोडून जाणारी मंडळी हे प्रमाण कमी जास्त प्रमाणात घडतच राहू शकतात. संघटनेतील प्रत्येकाला त्याच्या कुवतीप्रमाणे कामे दिल्यास संघटना स्थिर राहू शकते. दया, भावुकता आणि पक्ष चालवताना दूर ठेवणे हिताचे ठरेल. प्रामाणिक सेनाप्रेमी सहकाऱ्यांकडून विश्वासाची कामे करून घ्यावीत. सध्या बुधाची महादशा सुरू आहे. बुध स्वग्रही पंचमात असल्याने कोणतेही महत्त्वाचे निर्णय घेताना स्वबळावर घेणे आवश्यक आहे. बुध महादशेमध्ये केतूची आंतरदशा लोकसभेच्या निवडणुकीत अपेक्षित यश मिळवून देईल. यापुढे 27 सप्टेंबर 2027पर्यंत शिवसेना महाराष्ट्राला आपल्या अस्तित्वाची प्रकर्षाने जाणीव करून देईल. शिवसेनेची लोकशक्ती वाढू शकते. मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या कुंडलीत लग्नेश व दशमास बुध वायू राशीचा असल्याने राजकारण हा बुध बौद्धिकाचा बळ वाढवतो. चतुर्थात धनु राशीतील शनी आणि गुरु दशम स्थानाकडे सातव्या दृष्टीने पाहत आहेत. संधी मिळताच विरोधकांना कसे हरवायचे याचे कसब आपल्या पाठीशी असेल.
उद्धव ठाकरे यांच्या कुंडलीच्या षष्ठातील केतू शिवसेना सोडून जाणाऱ्यांना धडा शिकवतो. जे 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 शिवसेनेला फसवून गेले त्यांना राजकीय संकटात सामोरे जावे लागेल. रवी मंगळ त्रिएकादश योगातून उद्धव ठाकरे यांना मात्र राजकीय यश प्राप्त होईल. इतकेच नव्हे तर गोचरातील षष्ठातील शनी व जोडीने येणारा मंगळ अधिक बलवान होऊन विरोधकांना पराजयाची वाट दाखवून देईल. तसेच 1 मे 2024ला नवमात येणारा गुरु निवडणुकीत घडणाऱ्या यशाच्या घटनांचा साक्षीदार असेल. विरोधकांना आपल्या ताकदीची जाणीव उद्धव ठाकरे करून देतील. जे गेले त्यांना जाऊ दे व जे राहिले ते शेवटपर्यंत आपले, अशा सदहृदयाने उद्धव ठाकरे यांना आपल्या पक्ष संघटनेचे बळ वाढवणे आवश्यक ठरेल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.